सेलिब्रिटींच्या घरचा गणपती बाप्पा मी तुम्हाला दाखवते आणि आत्ता मी माझ्या हक्काच्या घरी आली आहे, ते म्हणजे अभिनेत्री Megha Dhadeच्या घरी आली आहे. आणि खरं तर 2 वर्षांनंतर योग आलाय मला इथे तिला भेटायला आणि बाप्पाला भेटायला. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank you Darshana, thank you so much. खरं तर दर्शना आणि राजश्री मराठी घरी आल्याशिवाय, म्हणजे बाप्पाच्या उत्सवाला आल्याशिवाय आमचा उत्सव पूर्ण झाला असं कधी मला वाटतच नाही, कारण अगदी माझ्या हक्काची माणसं आहात तुम्ही. सो thank you Darshana आल्याबद्दल.
yes, आणि लिओने माझं जे काही दारामध्ये स्वागत केलंय त्याला तोड नाही आहे. सो मेघा, खरं तर बऱ्याच गोष्टी खूप गप्पा मारायच्या तुझ्याबरोबर, कारण इतक्या दिवसांनी आपण भेटतोय. पण सगळ्यात आधी मला सांग, तू कशी आहेस?
मी एकदम मस्त आहे, कमाल आहे आणि कमाल आहे, धमाल आहे आणि खूप आनंदात आहे, एक्सायटेड आहे आत्ता राईट नाव खूप.
एक्झॅक्टली. आणि त्याचं कारण सुद्धा खूप भारी आहे, कारण एक नवीन इनिंग, लाईक you sed की काहीतरी नवीन सुरुवात आहे ही 13 वर्षांनंतर मालिका. खरं तर ते असं असतं ना की आपण वाट बघत असतो की पुन्हा कधी मी त्या स्क्रीनवर दिसेन, राईट? काय फिलिंग्ज आहेत, किती इमोशन्स इक्वल झाले जेव्हा सुरू झालंय पुन्हा एकदा?
सो ऑनेस्टली खरोखर म्हणजे मी स्वतःला कधी छोट्या पडद्यावर बघीन याची वाट बघण्यापेक्षा माझे लाडके प्रेक्षक या क्षणाची माझ्यापेक्षा जास्त वाट बघत होते, कारण रोज हजारो DMsनी माझं इंस्टाग्रामचं अकाउंट फुल होत होतं की पुन्हा कधी तू आम्हाला मालिकेत दिसशील, पुन्हा कधी म्हणजे आफ्टर बिग बॉस लोकांना मला रोज बघायची जी सवय लागली होती, तर लोकांना असं झालं होतं की पुन्हा तुला रोज कधी बघता येईल, because you know की it was like addiction आहे एक प्रकारे. तुम्ही एखादी व्यक्ती रोज बघता आणि ती जर तुम्हाला आवडायला लागली एखाद्या पर्टिक्युलर शोमधनं, तर आपल्याला मग त्या व्यक्तीला रोज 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 पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटतं. आणि त्यानंतर मी ऑलमोस्ट आफ्टर that show 5 वर्षाचा ब्रेक आणि मालिकांमधून सिरियल डेली सोपमधून माझा हा 13 वर्षानंतर कमबॅक आहे. सो जेवढी मी एक्सायटेड आहे तेवढेच माझे लाडके प्रेक्षकही, मला माझा चाहता वर्ग आणि सगळेजण ज्या क्षणाची वाट बघत होते तो क्षण फायनली आता खूप जवळ आला आहे. आणि that is आत्ता सोमवारपासून 16 तारखेपासून संध्याकाळी 7 वाजता आता मी रोज तुम्हाला भेटणार आहे, अगदी रोज न चुकता.
हो, पण तू एवढी आवडतेस प्रेक्षकांना मेघा, ते तुझ्या स्वभावामुळे, तुझ्या रॉनेसमुळे. आत्ता आपण या मालिकेतली सावळ्याची सावली या मालिकेमधली जी भैरवी आहे तिला खूप ग्रे शेड आहेत, लुक इतका सुंदर दिसतोय तुझा. आणि ना हे खरं तर एक्साइटिंग असणार प्रेक्षकांना सुद्धा की मेघाला असंही त्यांना बघता येणार आहे. आज जर मी तुला म्हणाल थोडं काहीतरी रिव्हील कर तुझ्या कॅरेक्टरबद्दलचं, तर काय, कशी आहे ही भैरवी?
सो जसं तू आत्ता लुकचं कौतुक केलंस, तर माझ्या लुकचं सगळं क्रेडिट निलिमा मॅमला आहे, म्हणजे निलिमा कोठारे मॅडम आमच्या महेश कोठारेंच्या मिसेस. सो लुकचं क्रेडिट त्यांचं आणि चारवी आमची जी स्टायलिस्ट आहे तिचं आहे. म्हणजे इवन लुक माझा फायनल करायला निलिमा मॅम ज्या दिवशी माझी लुक टेस्ट होती, सकाळपासून पूर्ण सगळं फोटोशूट संध्याकाळपर्यंत होईपर्यंत त्या तिथेच थांबून होत्या. आम्ही खूप सारे लुक ट्राय केले माझ्यावर. म्हणजे ऑब्व्हियसली मी माझ्या एजपेक्षा थोडा थोडा जास्त एज ग्रुप असलेला हा रोल करत असल्यामुळे मला त्या एज कॅटेगरीमध्ये दिसणं पण अनिवार्य होतं. वाढलेलं वजन ते काम थोडंसं करतंच, पण <laughs> थोडंसं हेअरस्टाईल आणि ड्रेसिंग आपलं सगळं त्याच्याने. तर मग केस बांधून वगैरे, आधी मोकळे केस, मग त्यामध्ये एज प्रॉपर वाटत नव्हती, म्हणजे मला एका चांगल्या मोठ्या मुलीची आईच दिसायचं आहे. सो ते सगळं अचीव्ह करण्याकरता आम्ही 7-8 लुक माझ्यावर ट्राय केले आणि फायनली मग जो लुक आत्ता तुम्ही प्रोमोतनं बघितलात आणि जो आता सिरियलमध्ये बघणार आहात, तो एकदम असा रुबाबदार आणि पॉवरफुल वाटेल असा तो लुक आहे आणि पॉवरफुल वाटेल असं ते कॅरेक्टरही आहे.
रुबाबदार एकदम.
सो भैरवी वझे नावाचं हे मी कॅरेक्टर जे करते, भैरवी ही एक खूप महत्त्वाकांक्षी अशी स्त्री आहे, जी एक उत्तम गायिका आहे. शास्त्रीय संगीतात तिचं आणि तिच्या घराण्याचं खूप मोठं नाव आहे. जसं आपण मंगेशकर घराण्याचं नाव घेतो, आदराने अदबीने आपण त्यांचं नाव घेतो, तसंच भैरवी वझेच्या घराण्याचं नाव घेतलं जातं, वझे घराण्याचं, ज्याला संगीताचा खूप मोठा वारसा आहे आणि भैरवी वझेने तो वारसा अविरत चालू ठेवलेला आहे. तिच्या अखंड तिच्या प्रयत्नांनी आणि तिच्या कलेने, तिच्या तपश्चर्येने तो वारसा तिने अखंड ठेवला आहे. पण त्या वारशाला कुठेतरी तडा जाईल का अशी भीती एका कारणामुळे तिच्या मनामध्ये आहे. पण ही महत्त्वाकांक्षी स्त्री त्या घराण्याचा वारसा पुढे नेण्यासाठी तिच्या ॲम्बिशन्सची काय परिसीमा गाठते आणि कुठल्या थराला ती जाऊ शकते तिची महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी, हे भैरवी वझेचं खरं कॅरेक्टर आहे. आणि कशी सावली आणि तिचं आयुष्य एकत्र एका मोडवर येऊन पॅरलल चालायला लागतं. सावलीच्या आणि भैरवीच्या आयुष्याचा कसा एक मेळ बसतो आणि तो कसा पुढे त्यांचा दोघींचा प्रवास, एकीकडे भक्ती आहे, कला आहे आणि दुसरीकडे कला आणि कलेसोबत खूप मोठी महत्त्वाकांक्षा आहे. सो या दोन व्यक्तींचा, सावलीचा आणि भैरवीचा जो प्रवास आहे तो तुम्हाला या मालिकेतनं बघायला मिळणार आहे.
भैरवी. क्या बात! आणि खरंच म्हणजे तू आत्ता जो काही प्लॉट सांगितला ना, खूप इंटरेस्टिंग असणार आहे, ह्यात तर काहीच डाऊट नाहीये. बाप्पा घरी आलाय, मालिकेचे प्रोमो आम्ही पाहिले, प्रमोशन सुद्धा तू करतेस.
पण न चुकता मेघा, नोईंग you, तू स्वतः जाऊन शॉपिंग करते सगळी बाप्पासाठी, स्वतः जाऊन तुझं डेकोरेशन निवडून आणते. यावर्षी कसं सगळं जमवून आणलं?
या वर्षी ॲमेझॉन शॉपिंगने खूप मला <laughs> ऑनलाईन शॉपिंगने खूप मदत केली. सो काइंड ऑफ या बाप्पाचे कर्टन्स म्हणा ड्रेपिंगसाठीचे किंवा छोट्या ॲक्सेसरीज आहेत त्या मी ऑफकोर्स ऑनलाईन मागवल्या. पण तू नेहमी दरवर्षी बघते की माझी आरास ही खऱ्या फुलांचीच असते.
फुलांची असते. हो हो.
सगळी फुलं बँगलोरहून फ्लाय होऊन आलेली आहेत फ्लाईटने, अर्ली मॉर्निंग फ्लाईटने गणेशोत्सवाच्या आदल्या रात्री.
ओ ओके.
सो रात्रभर डेकोरेशन चाललं आणि आमचं तीच पद्धत आहे, कारण रिअल फ्लावर्स असल्यामुळे आम्हाला ऑन the spot त्याचं करावं लागतं.
करावं लागतं.
खूप आधी प्री डेकोरेशन करून आम्हाला चालत नाही.
हो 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 हो.
सो खऱ्या फुलांचं तुला माहिती आहे आमच्याकडे जेही डेकोरेशन असतं ते कायम पर्यावरणपूरक म्हणजे अगदी इको फ्रेंडली पद्धतीचं असतं. याही वर्षी आपले बाप्पा हे शाडूच्या मातीचे आणि मुलतानी मातीचेच आहेत आणि बाप्पावर जे काही रंग तुम्ही बघता आहात ते सगळे रंग फक्त हळद, कुंकू आणि काजळ, एकही केमिकलचा थेंब आमच्या बाप्पाला स्पर्श करत नाही.
वा.
कुठल्याच केमिकल कलरचा किंवा कशाचाही आमच्या बाप्पाला स्पर्श होत नाही. त्यामुळे आणि कुठल्याही प्लास्टिकच्या फुलांनी आम्ही आमच्या बाप्पाला सजवत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की या सणाचं, बाप्पाचं आणि निसर्गाचं सगळं पावित्र्य आम्ही राखण्याचा प्रयत्न करतो, कारण शेवटी या सृष्टीचा करता करविता आणि तिचा रचेता आपला श्री गणेशच आहे आणि श्री गणेशाला नाही आवडणार त्याने निर्माण केलेल्या सृष्टीला आपण हानी पोहोचवलेलं. तर बाप्पाची खरी भक्ती मला वाटतं यातच आहे की त्याने निर्माण केलेलं हे जे जग आहे, ही जी सृष्टी आहे, हा जो निसर्ग आहे, त्या निसर्गाला आपण जपलं तर मला वाटतं बाप्पाचे आपल्याला आणि अजून आशीर्वाद मिळतील.
आणि अगदीच. आणि म्हणजे मी तुझ्या आधीच्या घरापासून येते मी गणपतीला तुझ्याकडे. मी यावर्षी बघितलं, मला बाप्पाचं फेटा सोहळं खूप आवडलं आणि ते बनवलेलं आहे तसं बांधलेलं आहे ना ते.
कस्टमाइज्ड आहे सगळं. यावेळेस बाप्पाची सगळी ड्रेपरी कस्टमाइज केली गेलेली आहे आणि बाप्पाचे काही अलंकार नवसा नवसामधनं बाप्पाचे अलंकार घडलेले आहेत. सो गंमत सांगते, यावेळेस तू बघत असेल की बाप्पा यावेळेस बाप्पांचं स्वरूप थोडंसं वाढलेलं आहे.
हो हो हो.
सो गंमत अशी झाली की सेवेच्या ठाई तत्पर ही सेवाभावी संस्था जी आहे, गडकिल्ल्यांचं संवर्धन जी संस्था करते, त्याची म्हणजे बाप्पाच्या रचनांमधून जो काही मानधन त्यांना मिळतं त्या मानधनातनं गडकिल्ल्यांचं संवर्धन केलं जातं सेवेचे ठाई तत्पर या संस्थेकडून. तर त्या संस्थेचा जो संस्थापक आहे माझा मित्र सत्यजित भोसले, तर त्याला मी यावेळेस म्हटलं की यावर्षी ना मला बाप्पा जरा मोठे आणि थोडे छान नटलेले सजलेले हवे आहेत, छान मस्त धोतर वितर फेटा वगैरे घालून खूप मला यावेळेस ना जरा बाप्पा थोडे ग्लॅमरस पाहिजे मला, म्हणजे इको फ्रेंडली पण तरी थोडं ग्लॅमर ॲड करायचं आहे मला बाप्पात.
हा हा. ग्लॅमर.
तर तो म्हणाला, का काही खास निमित्त आहे का? मी म्हटलं, नाही रे, निमित्त असं खास काहीच नाही आहे. आणि बाप्पा शपथ, तेव्हा निमित्त काहीच माहीत नव्हतं की काय असणार आहे. तो म्हटला की नाही नाही, तू काहीतरी लपवतेस, खोटं बोलतेस, काहीतरी निमित्त आहे जे तू सांगत नाही आहे आणि काहीतरी निमित्त असल्याशिवाय तू बाप्पा का वाढवशील? मी म्हटलं, नाही रे, मला यावेळेस असं वाटतं की बाप्पाने छान सजून धजून यावं. आणि तो म्हटला, बरं, कळेल आम्हाला काय निमित्त आहे. आणि खरंच मलाही माहिती नव्हतं. ऑलमोस्ट 1.5 महिन्यापूर्वी मी बाप्पांची ही त्याला हे सांगितली की मला असे असे बाप्पा हवे. आणि त्याच्या 2-3 दिवसातच मला कोठारे विजनमधून माझा मित्र कपिल इंगोळे, जो माझ्या आधीच्या रियालिटी शोला माझा EP होता, तर क्रिएटिव्ह हेड होता, सॉरी, तर इथंही तो क्रिएटिव्ह हेड आहे. आणि त्याचा मला कॉल येतो आपसुकच, अचानक फ्रॉम नोवेअर की मेघा, सगळ्यांना, तुला आणि तुझ्या प्रेक्षकांना नेहमी ऑलवेज असं वाटत राहिलं की तुझं लवकर कमबॅक व्हावं आणि कमबॅक असं असावं की ते दमदार असलं पाहिजे आणि दणक्यात असलं पाहिजे. तर तसा एक रोल मी तुझ्यासाठी आणला आहे, पण आम्हाला थोडी शंका आहे की तू तो करशील की नाही, because आतापर्यंत नायिकेचे रोल केलेले आहेत नेहमी आणि रियालिटी शोमध्ये पण आपण हिरोईनच राहिलो आहे. <laughs> त्यामुळे नेहमी नायिका म्हणून लोकांसमोर आलेली तू, यावेळेस तुला खलनायिका म्हणून लोकांसमोर यायला आवडेल का? तर मी म्हटलं, हे बघ, शेवटी ती भूमिका आहे आणि मोनोटोनस होण्यापेक्षा काहीतरी नवं ट्राय करून आपण सुरुवात केली तर मलाही मजा येईल आणि I am very sure की प्रेक्षकांनाही ती मजा येईल. आणि तुला माहिती आहे, मला ऑलवेज आता सी ऑफर्सची कधीच कमी नव्हती कामाच्या. It was always my choice की मी काम करावं की नाही करावं. सो इन बिटवीन तुला माहिती आहे की मी मधली 3 वर्ष पूर्णपणे माझ्या रत्नागिरीच्या आमच्या विलाला, होमस्टेला, विला मँगोज अँड सीशेल्स, जो माझा एक बिझनेस व्हेंचर आहे, होमस्टे आहे, त्याला मी माझा तो वेळ दिला. मला 3 ते 3.5 वर्ष तो पूर्ण पूर्ण घर ते उभं करायला मला तो वेळ लागला.
सेटअप करायला लागला.
मग त्या बिझनेसला सुरू करून त्याचा थोडा जम बसवायला, कारण त्यात सगळे लोकल स्टाफ इन्व्हॉल्व होता, त्या पद्धतीने त्यांना प्रशिक्षित करणं, सगळं ट्रेनिंग देणं, कारण it's a luxury villa, त्यामुळे मी असंच नाही सोडून देऊ शकत. सो तिथले सगळे 5 स्टारचे सगळे मॅनर्स, एटिकेट सगळे त्यांना शिकवून, आधीचे सुरुवातीचे काही गेस्ट आहेत त्यांना स्वतः होस्ट केलं, अटेंड केलं आणि सगळं स्वतः मी सर्विंग केलं गेस्टला आणि दाखवलं सगळं माझ्या स्टाफला की हे असं असं सगळं करायचं आहे. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये माझी 3.5 वर्ष गेली. त्यामुळे मला तेव्हा सिरियल करण्याचा काही स्कोपच नव्हता. मी माझं पूर्ण मी तुला माहिती आहे, मी एक काम हातात घेतलं की डेडिकेटेडली ते काम पूर्ण करते आणि मगच दुसऱ्या कामाकडे बघते.
पूर्ण करते.
सो मी टेलिव्हिजनचा विचारच करत नव्हते मधल्या काळात. आणि हे काम पण मला खूप डोईजड होतं गं, सतत ट्रॅव्हल. रत्नागिरी ते मुंबई म्हणजे मी लोक बोरिवली ते चर्चगेट ट्रॅव्हल करतात असं मी रोज रेग्युलरली कोकणातून मुंबईत, मुंबईतून कोकणात असं माझं सगळं चाललेलं होतं. आणि अचानक मग आता आता काही दिवसांपूर्वी मला असं वाटायला लागलं होतं की चला आता ते बिझनेस आपण सेट केला आहे, आता आपली म्हणजे बिझनेस सेट करणं ही एक कौटुंबिक जबाबदारी आहे, प्रपंच ज्याला म्हणतो आपण, तो आपला प्रापंचिक जबाबदारी आहे. त्यानंतर राजकारणात येऊन थोडी सामाजिक भान ठेवून तीही सामाजिक जबाबदारीही आपण बऱ्यापैकी आता पेलतो आहोत. आता माझी एक कलाकार म्हणून जबाबदारी आहे जी मला आता खुणवते, कारण इतक्या प्रचंड प्रमाणात दर्शनात लोकांचे मेसेजेस आणि सगळं की तुला पाहायला तरसतोय आम्ही टीव्हीवर पुन्हा, प्लीज मेघाताई लवकर ये, लवकर ये, लवकर ये. मग आता मला तो हट्ट पूर्ण करावासा वाटू लागलं की आता हेही करूया. कारण माझं एक काम झालं की मला ऑलवेज नवीन खुणावत असतं की आता काहीतरी परत माझ्या लाईफमध्ये ना एक्साइटमेंट ही कायम अलाईव्ह राहिली पाहिजे, तर मग जगण्यात मजा आहे असं मला वाटतं. ते मोनोटोनस काही झालं की मग मला कंटाळा यायला लागतो त्याचा. आणि पूर्वी मालिकांचंही माझं तसंच झालं, सतत 6 वर्ष मालिका केल्या, मग ते मोनोटोनस झालं म्हणून मग सिनेमाकडे वळले. मग सिनेमा करता करताही कंटाळा आला तर मग रियालिटी शोजकडे वळले. मग रियालिटी शोज करून आता पुन्हा असं वाटतंय बिझनेस केला, राजकारण केलं, आता पुन्हा आपण चलो घर के बुद्धू घर को लौट आए असं म्हणतात ना, तसं मी पुन्हा मला टेलिव्हिजनचा पडदा खुणावू लागला. आणि then I have decided की चला this is the right time, चला करेक्ट रोल आला आहे, करेक्ट कॅरेक्टर आहे, correct production house, the most important thing की कोठारे विजन हे म्हणजे जसं माझं पहिलंच काम मराठीत याच्यात हिंदीत सुरू झालं ते बालाजी टेलिफिल्मपासून सुरू झालं. मग चांगल्या कामाची चटक लागली, क्वालिटी वर्क, मोठं प्रोडक्शन आणि मोठं प्रोजेक्शन या सगळ्या गोष्टींची सवय लागल्यामुळे कोठारे विजनने जेव्हा शो ऑफर केला तेव्हा म्हटलं यापेक्षा अजून बेटर काही असू शकतच नाही. आणि असं मी जसं मी भैरवी वझेचा रोल ऐकला, मी म्हटलं yes I am doing it. Excited झाले मी तो रोल ऐकून एकदम आणि मला आवडलं, because as I said की मला टिपिकल टिपिकल आयांचे रोल नाही करायचे. मला एक आई पण करायची आहे तर अशी करायची आहे की जी स्वतः काहीतरी आहे, मुलांना काहीतरी घडवू बघते आहे, मुलांसाठी तिची काही स्वप्न आहेत आणि कर्तृत्ववानच स्त्रीचं मला कॅरेक्टर ऑलवेज करायचं होतं. म्हणजे माझं असं म्हणणं नाही आहे की ज्या हाऊसवाईफ्स आहेत त्या कर्तृत्ववान नसतात, त्या मी स्वतःही एक हाऊसवाईफ आहे आणि मी तीही जबाबदारी पणे हो.
अगदी सक्षमपणे आवडीने पार पाडतेस ती.
सो मला असं वाटतं की कुठेतरी ती आई जी आहे तिच्यातही तिच्या कॅरेक्टरमध्येही दम असला पाहिजे, तिचं आई असण्याव्यतिरिक्तही एक वेगळं भावविश्व तिचं असलं पाहिजे, तिचं करिअर असलं पाहिजे. सो असं सगळं मिळून त्या कॅरेक्टरमध्ये आलं होतं. आणि अभिनयाला वावच वाव खलनायिका म्हटल्यानंतर, कारण आजपर्यंत फक्त रडले होते, दुसऱ्यांकडून रडवून घेतलं होतं स्वतःला. अभी इस बार बारी रुलाने की है, टेबल टर्न.
पण ॲक्च्युली जेव्हा ना न्यूज आली की मेघाचं पुनरागमन आणि तुझा फोटो आला, मी इतकी खुश झाले की म्हटलं वाव यार, फायनली तिला जे करायचं होतं छान तो दमदार कमबॅक मिळालाय. सो बाप्पा बसलाय आत्ता, छान आपण आरती केली आहे. आज मेघा, जर मी तुला म्हणाले की वेगवेगळ्या टप्प्यात तू वेगवेगळ्या भूमिका पार पाडल्या आहेत, मग तो बिझनेस म्हणा, राजकारण म्हणा किंवा अभिनय म्हणा, या सगळ्याचं एक कन्क्लुजन म्हणून बाप्पाला thank you म्हण, तर कशासाठी thank you म्हणशील?
बाप्पाला मी thank you म्हणेन ऑलवेज मी जे जे मागत आले आणि जे जे मी काही करत आले थोडंफार, त्याचं सगळ्याचं फळ नेहमी तो मला देत आला. माझा आजही या गोष्टीवर पूर्ण विश्वास आहे की तुम्ही जर आयुष्यात काहीतरी चांगलं करत असाल ना, स्वतःसाठी नव्हे इतरांसाठी पण, आणि एक माणूस म्हणून तुम्ही सच्चे असाल तर तो तुमचे कुठलेच हट्ट अपुरे ठेवणार नाही. कारण त्याचं जिवंत उदाहरण मी स्वतःला म्हणेन की आजपर्यंत ज्या भावनेने मी इतरांना काहीतरी ऑलवेज देऊ केलं आहे, काहीतरी ज्या भावनेने मी कोणाला काहीतरी माझ्याकडे दोनच हात आहे, या दोन हातांनी मी देते, पण बाप्पा त्याच्या 100 हातांनी मला असं देत राहतो, ओसंडून मला त्याचं प्रेम, त्याचे आशीर्वाद मिळत राहतात. त्यामुळे एकच सांगेन की बाप्पा माझे हे जे देणारे हात आहे हे कायम देणारेच ठेव. मला जर आयुष्यात कोणाकडनं काही पाहिजे तर बाप्पा मला फक्त तुझ्याकडूनच पाहिजे ते, आणि मला जे तू मला देतो आहेस त्यातून मी दुसऱ्यांना सतत काहीतरी देऊ शकीन एवढं सक्षम मला कायम ठेव. हे हात कधी घेणारे बनवू नको, हे हात कायम देणारेच ठेव. आणि अशीच तुझी कृपा माझ्यावरही ठेव आणि तुझ्यावर भक्ती करणाऱ्या, प्रेम करणाऱ्या, तुझ्यावर श्रद्धा ठेवणाऱ्या त्या प्रत्येक भक्तावर ठेव आणि तुझे आशीर्वाद असेच सगळ्यांवर कायम राहू दे बाप्पा.
खूप मस्त मेघा, बाप्पा तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करू देत. मला दरवर्षी छान प्रोजेक्टसाठी तुझे इंटरव्ह्यू घेता येऊ दे. Thank you so much. खूप शुभेच्छा तुला गणेशोत्सवाच्या आणि नव्या प्रोजेक्टच्या. All the best.
Thank you, thank you so much Darshana. आणि प्रेक्षकांना हेच सांगेन की आजपर्यंत तुम्ही मला खूप प्रेम दिलं आहे आणि तुमच्या या प्रेमाची मला आत्तासुद्धा माझ्या या नव्या इनिंगमध्ये खूप गरज आहे. तेव्हा भरभरून तुमचं प्रेम द्या. काम कसं वाटतंय ते आवर्जून मला सांगा. मला तुमचे प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाच्या आहे, कारण मी जे काही करते ते खास तुमच्यासाठी करते. सो तुमच्यासाठी काही पण प्रेक्षकांनो, आणि तुमचं प्रेम आशीर्वाद असेच भरभरून मिळू द्या. बाप्पा तुमच्याही सगळ्या मनोकामना पूर्ण करू दे, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत. सो पुन्हा एकदा ganpati bappa morya, Mangalmurti Morya.
Morya Morya.
हे काय संस्कार आहेत हे मला खूप आवडलेत. अख्खा इंटरव्ह्यू त्याने ऐकलेला आहे इकडे बसून. आणि हे सुद्धा यांच्यावरचं सुद्धा तुझं प्रेम कमालीचं आहे मेघा.
मला असं वाटतं की यावर्षी जे काय खरं जो काय सक्सेस मी बघितला आहे बिझनेसमध्ये म्हणा किंवा आता करिअरमध्ये सुद्धा एक नवीन टप्पा मनासारखं घडून यायला पण काहीतरी एक वेळ यायला लागते. ती वेळ जी आली योगायोगाने खरं याचे आणि रायाचे आशीर्वाद जास्त आहेत ते.
हो हो हो.
Because राया जेव्हा आमच्या घरी आला तेव्हा खरं त्याचं जगण्याची पण कोणी शाश्वती घेत नव्हतं. 20 दिवसाचं पिलू मी रेस्क्यू करून त्याला आणलं होतं आणि कसंही करून याला जगवायचं आहे हेच माझं उद्देश होतं. म्हणजे दिवस रात्र अगदी असं नुसतं बसून त्याचा ऑक्सिजनचा मास्क धरून त्याला इन्क्युबेटरमध्ये ठेवून त्याला सतत 24 आवर्स त्याला मॉनिटर करणं आणि या सगळ्या गोष्टी, मला वाटतं कुठेतरी ना त्याचे खूप आशीर्वाद मिळाले.
आशीर्वाद आहेत. हो हो.
आणि मला असं वाटतं मी कुठेतरी वाचलं का ऐकलं की ज्या क्षणी तुम्हाला ना प्राण्यांवर खूप प्रेम करावंसं वाटतं, त्यांच्याबद्दल तुम्हाला खूप कळतं, जेव्हा प्राण्यांबद्दल तुम्हाला खूप आपुलकी, आत्मीयता आणि त्यांच्याबद्दल एक वेगळीच भावना जेव्हा तुमच्या मनामध्ये खूप प्रकर्षाने यायला लागते ना, असं समजा की बाप्पा तुमच्या खूप जवळ येतोय, परमेश्वर तुमच्या खूप जवळ येतोय.
वा,
तो जसा जसा जवळ येतोय हे कळण्याचं सगळ्यात मोठं सोर्स काय आहे, तुम्हाला कसं कळेल की परमेश्वर तुमच्या आसपास आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनात भूतदया निर्माण होणं.
निर्माण होते.
सो तुमच्या मनात भूतदया निर्माण व्हायला लागली, प्राण्यांबद्दल प्रेम, आस्था निर्माण व्हायला लागलं की समजायचं की तो तुमच्या जवळ यायला लागला आहे.
क्या बात यार, खूप मस्त काहीतरी नवीन शिकून जाते मी आज इथून. Thank you once again Megha.
Thank you Darshana, thank you so much. आणि परत लवकरच भेटूया.
Yes.
<laughs> येस.